तुमचा फ्लॅश कमी करा बा. चला, एक जण कोण आले त्यांनी कमेंट करा. झालं गायब, एक जण आलं होतं ते पण. तर आपल्या रेंजचा थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून आपण लाईव्ह चालू करून बंद केलेली. आता चालायला लागले आपले नेट. त्याला तिघ जण आलेले आहेत, कमेंट करा, लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा पटपट. या शिष्यवरचे खाली आता. दोन लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सहा जण आहेत, कमेंट करा. मोबाईल बंद करा थोडं वेळ. हाय दादा, हाय दादा. कोणते दादा इथे?
करण सुरवसे, नमस्कार दादा.
नमस्कार.
संकेत राणे, नमस्कार. पेहाब सिंग, नमस्कार दादी, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
संकेत दादा, जेवण झालं का तुमचे? हो दादा, जेवण झाले आमचे.
झाले, आता झाले बघा जेवण.
नवीन असाल त्यांनी लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून.
लाईक करून घ्या सर्वजण. लाईक करायला विसरू नका. स्क्रीनला डबल टच केलं की आपोआप लाईक होऊन जाते.
चला, सीसीवरचे खाली या पटपट.
कसं पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडे?
लाईक केला आहे दादा, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा.
पटपट पटपट लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुमचं गाव कोणतं दादा? दादा, धाराशिव जिल्हा आपला, धाराशिवमधून बोलतो आम्ही. प्रेम, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, तुम्हाला पण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा.
उमाकांत शिंदे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र दादा.
दादा. प्रेम दादा म्हणते, या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपे संस्थिता, नमस्ते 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 नमो नमः. छान दादा, हर हर महादेव.
हर हर महादेव दादा.
दीपक साखरे, जय हरी माऊली, जय हरी दादा.
जय हरी माऊली दादा. प्रेम दादा म्हणतात माऊली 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 दादा. हाय, नमस्कार ताई दादा. नमस्कार दादा.
विकास दादा, जय श्रीराम, जय श्रीराम दादा.
जय श्रीराम दादा.
प्रेम, झाले का जेवण? झालं दादा जेवण.
झालं दादा जेवण, आत्ताच झालं बघा जेवण. कसे आहात तुम्ही? मस्त मजेत. पाऊस चालू आहे, मस्त मजेत आहेत आता.
प्रेम दादा, कुठून बोलता तुम्ही? नाव सांगा तुमचं.
का प्रेमच नाव आहे?
सर्वांची जेवण झालं का?
माळी दादाला ओळखता का? हो दादा.
ओळखताव की.
ओळखता आम्ही माळी दादाला.
ते आमचे सबस्क्रायबर आहेत आणि आम्ही त्यांचे पण आहेत बरं का. आम्ही एकमेकाला
सपोर्ट करतो.
लाईक करून घ्या सर्वजण.
मी अहिल्यानगर से. बर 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 बर.
पाऊस कसा आहे दादा तिकडं? त्याला भरपूर जण आहेत बरं का, कमेंट करून घ्या पटपट.
वरच्या शिशीवरचे पब्लिक खाली या सगळे. लाईक कोणच करीत नाही बघा पटपट. नुसते शिशीवर बसलेत वरी.
लाईक करून घ्या सर्व जणांनी.
मी सर्व लाईव्हला असते हो. बर बर दादा.
हसते हो. ताईत का मग?
लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक करून घ्या बरं पटपट. कमेंट करा पटपट. दादा आहे.
माळी दादाला विचारा. बर बर दादा, नक्की विचारू.
नक्की नक्की विचारतो. लाईक करून घ्या सर्वांनी. लाईक करून घ्या. भरपूर जण आहेत वर शिशीवर. खाली या, कमेंट करा पटपट. नवीन आहे का? नवीन आहे का?
नाही दादा, जुनाच आहे.
लाईक करून घ्या, लाईक लाईक लाईक. स्क्रीनला डबल टच करायचं नुसतं.
गोष्ट नव्या जुन्या पिढीची. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सीसीवाले सर्व ताई दादाचे संघर्ष स्वागत आहे. खाली या, कमेंट करा. हो दादा, खाली जिना गेलत वाले सीसीवर जायचं ग. सागर
ऐका त्या प्रेम दादाचं तरी.
सरकार शेतकरीच्या मालाला योग्य भाव कधीही देऊ शकत नाही. खरं आहे दादा तुमचं.
खरंय दादा, बघा खरंय.
शेतकऱ्याच्या मालाला भावच नसतोय.
अक्षरशः शेतकऱ्यांचं लय भरपूर नुकसान झालं बघा आता तर या पावसामध्ये. ते भावाचं तर बाजूलाच राहिलं, पण शेतात आहेत तोपर्यंतच सगळं वाटोळं झालं त्या सोयाबीनीचं. अवघड आहे बघा ह्या वर्षी शेतकऱ्याचं. पाऊस नाही, पाऊस नाही बघा.
चला सीसीवरचे खाली या, पटपट पटपट कमेंट करा.
सरकार तर कोपलाच होता, पण आता पाऊस सुद्धा आपल्यावर कोपलाय.
लाईक करा. आकाश दामोदरे, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जेवण झालं का दादा? कुठून आपण?
स्वागत आहे आकाश दादा आपलं आमच्या लाईव्हमध्ये.
नवीन असाल तर लाईक करून घ्या बरं का.
बस कर गं.
तुमचं गाव कोणतं?
संपत दादा, धाराशिव दादा, धाराशिववरून बोलत आहोत आपण.
धाराशिव, धाराशिव. तुमचं कुठलं गाव दादा? झालं का जेवण?
जेवण झालं का तुमचे?
झाले का जेवण? मी करमाळा. बर बर दादा. सागर दादा म्हणतात मी लातूर. बर, आणि मग शेजारी जाऊ दादा आपण.
आपण शेजारी शेजारीच आहोत.
आम्ही धाराशिवून बोलत आहोत.
करमाळा म्हणजे ती परश्याचंच गाव का ती आरती परश्या?
आरती परशाचं गाव.
तुमच्या गावचीच आहेत ना दादा ती? सैराट पिक्चर मधले हिरो.
हो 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 हो. संपत दादा, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. आता जेवण झालं.
झालं झालं.
जय श्रीराम. तुम्हाला पण जय श्रीराम. पटपट पटपट शिशिवाच्या खाली या. पब्लिक खाली नाही गेले, खालचं वरचं. संपत दादा म्हणते जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शंभूराजे.
जय शंभूराजे.
जय भवानी, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय दादा.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ दादा. जय श्रीराम, जय श्रीराम दादा.
बस बस, सगळे तिथेच कुठं देव आता दादा बोलवून घेतात. आता
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी दादा. या शिष्यवरचे खाली पटपट लाईक करून घ्या. लाईक करायला आपल्याला काही पैसे लागत नाहीत बरं का.
जय श्रीकृष्ण, राधे राधे.
जय श्री कृष्ण, राधे राधे दादा. दादा, पाऊस काय म्हणतोय तुमच्याकडे? कोणचे दादा येत होते?
दादा साहेब.
संपत दादा, पाऊस काय म्हणतोय तुमच्याकडे? पिकाचं नुकसान बिकसान काय आहे का? बहुतेक ऊस असणार आहे तिकडे बरं का.
साईराम साईराम साईराम. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
मी लाईक केलं आहे बर का. धन्यवाद.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
जय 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 रामकृष्ण हरी.
संपत दादा, तुमच्या शेतात काय असतंय? ऊस का कापूस का सोयाबीन नेमकं?
आज जेवणासाठी तुम्ही काय बनवले होते?
जेवणासाठी ज्वारीची भाकरी, ती डाळीचा तसला सांडगा बनविलेला असतो, ती सांडगा. पुन्हा ते
मी तर दही ठेसा खाल्लं बघा दादा.
ह्यांनी दही मिरचू खाल्लं, आम्ही ती भाजी भाकरी खाल्ली.
जय मल्हार. पाऊस आहे का तिकडे? आज पाऊस झाला नाही दादा, रोजच पाऊस होता. आमच्या शेतामध्ये ऊन आहे. बरं बरं, आमच्याकडे बी आज ऊनच पडलं होतं. आता वर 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 कमी होईल पावसाचं प्रमाण दादा. जय भगवान, जय भगवान दादा. तुम्ही कशा आहात?
मस्त मजेत बघा. पाऊस चालू आहे. शेतामध्ये सोयाबीन काढायला जायचा विचार आहे, पण ती पाणीच भरपूर आहे, कमर इतकं पाणी त्याच्यातून कसं काढायचं दादा सोयाबीन?
पाणी भरपूर आहे. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. हो दादा, नक्की घेऊ.
नक्की नक्की दादा, तब्येतीची काळजी घेऊनच चालू आहे बघा. तसल्या चिखलात काढायचं म्हणलं की बी आजारी, तसं चिखलच राहणार आहे आता सोयाबीन. जास्त दिवस जर ठेवली का तशी चिखलामध्ये तर ती डबल उगवून येते बघा. आता निमी उगवली हाय, तेवढा तरी पसा कुटका हातामध्ये घ्यावा की पदरामध्ये सगळं त्या घालून टाकल्यावर काय खायचं आपण? पुन्हा तितका भाव तर आहे त्या सोयाबीनीला, किती भाव आहे बघा. त्या तेलाचा डबा जर विकत घ्यायचा म्हणलं तर 2 आणि 3 हजार, आणि त्याला भाव बघा किती आहे. शेतकरी जोडी नंबर एकच आहे. धन्यवाद दादा. लाईक करून घ्या. या शिशीवरचे खाले.
शेतकरी नंबर एक आहे तर जोडी का नंबर एक नसणार आहे? जोडी पण नंबर एकच असणार आहे. आज शेतकरी टॉपला आहे विचार केला तर. बस करू.
दाजीला काय?
हो दादा, सर्दी झाली, आजपासून चालू झाली बघा सर्दी.
अहो काल म्हणजे बाळाला दवाखान्यात नेलं, बाळ आजारीच आहे.
बाहेरचं पाणी पिण्यात आलं, त्यामुळे आज जरा सर्दी झाली.
आणि बाहेरचं पाणी पिल्यामुळे ती सर्दी झाली बघा. काल थोडं पावसात थोडं भिजण्यात बी आलं बघा, पाऊस चालूच होता. थोडा थोडा उघडायचा कवा म्हणून वाट बघत बसायचं तर घरी यायचं कवा, त्याच्यानं थोडीशी सर्दी झाली बघा. पुन्हा वातावरण पावसामुळे जरा चेंज बी होतंय किंवा.
पाऊस भरपूर होता आणि अचानकच ऊन पडलं, त्यामुळे वातावरण चेंज झालं.
तर चला 17 जण आहेत, लाईक करून घ्या पटपट. आपल्याला आता लाईव्ह बंद करायचे राहिलेत, त्यांनी लाईव्ह ती बंद करायच्या आधी लाईक करून घ्या.
मुलं किती आहेत दादा? एक मुलगी एक मुलगा आहे. 4 वर्षाची मुलगी आहे, एक 1.5 वर्षाचा मुलगा आहे.
जाऊ. हं. दाजी राम राम.
दाजी राम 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 दादा.
जाऊ जाऊ, कटाळा आला, झोपा तुम्ही. मी थोडं ठेवते, एक 5-10 मिनटं ठेवते, पुन्हा बंद करून टाकते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. चला पटपट लाईक करून घ्या बरं आणि शिष्यवरचे या खाली पटपट कमेंट करून घ्या पटपट. शेती किती आहे? 5 एकर आहे दादा, 5 एकर आहे शेती आपल्याला. चला पटपट लाईक करून घ्या बरं. या शिशीवरचे खाली या.
तू ही माझी लाडकी बहीण आहात. तुम्ही माझी लाडकी बहीण आहात. हो, बरं बरं दादा, धन्यवाद लाडकी बहीण म्हणल्याबद्दल. चला, 23 जण आहेत बरं का, पटपट लाईक करून घ्या. दाजी, दाजी आराम राम करायला गेले का? आराम, हां, आराम करायला गेले. जरा सर्दी झाली ना त्यांना, त्याच्यानं बसू वाटेना बघा, म्हणून गेलेत. धाराशिवमध्ये तुमचं प्रॉपर गाव कोणतं आहे ते सांगा. तसं दादा लाईव्हवरती सांगता येत नाही ना. किती असेल हो?
20
20 किलोमीटर असेल बघा धाराशिवपासून. तसं लाईव्हवरती नाव सांगता येत नाही. आपण एक व्हिडिओ बनवू, आपण गावाची माहिती सांगू त्याच्यात थोडी, गावाचं नाव ते. चला, लाईक करून घ्या. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून घ्या पटपट. या शिशीवरून खाली. हो, ते बघा हो कमेंट. हो, ते नाव सांगा तेवढं.
चल विकास, चल विकास. विकास दादा, माझं लग्न होत नाही, काय करायचं?
काय करायचं दादा आता? बघायचं तसंच हुडकायचं. होत असते कुणाचं दमानं, कुणाचं उशिरा, कुणाचं लवकर, त्याचं काय असतंय. होईल तुमचं पण. आपण देवाकडं प्रार्थना करू, तुम्हाला पटकन मुलगी भेटो, तुमचं लग्न हो. मुली भेटणं बी मुश्किल झाले तर दादा.
लाईक करून घ्या, नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. चला, आपल्याला आता लाईव्ह बंद करायची. सर्वांना शुभरात्री. डबल 20 जण कशाला आलेत खपायला.